पिंपरी चिंचवड शहरातून जाणाऱ्या मुंबई बेंगलुरु महामार्गावर वाकड येथे नेहमीप्रमाणे आजही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. वाकड उड्डाणपूल ते बालेवाडी स्टेडियमपर्यंत जवळपास दीड ते दोन किलोमीटर अशा वाहनांच्या रांगा रस्त्याच्या दोन्ही बाजूला लागल्या असल्याचे चित्र पाहायला मिळाले. पावसाळी वातावरण, रस्त्यावर पडलेले खड्डे आणि वाहतूक पोलिसांच्या ढिसाळ नियोजनामुळे वाकड हिंजवडी परिसर आणि महामार्गावर दर दिवशी वाहन चालकांना वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागत आहे.